आमचे दादा म्हणजे समशेरसिंह नाईक निंबाळकर हे आज नगराध्यक्षपदाला उभे आहेत. ते तर खूप सर्वसाधारणपणाने वागत असतात, जमिनीवर असतात आणि जे आपण म्हणतोय बारामती काय आहे तसं आपलं Phaltan पाहिजे, पण ते पूर्ण करायची सगळी जबाबदारी तुमच्या हातात आहे, जनतेच्या हातात आहे. तुम्ही एकदा आम्हाला संधी द्या, आम्ही ते करून टाकू. तर मला माझ्या माहेरकडून सुद्धा राजकीय वारसा थोडाफार लाभलेला आहे आणि मी सुद्धा एक उपशिक्षिका म्हणून सहकार महर्षी हनुमंतराव पवार हायस्कूलमध्ये काम करत आहे. सांगायचं म्हटलं खरं तर मलाही मणक्याचा त्रास ह्या रस्त्यांमुळेच झालेला आहे. अजूनही माझे त्याच्यावर औषधं चालू आहेत.
नमस्कार, मी प्रिया, Rakshak Raytecha news चॅनलतर्फे आपले सहर्ष स्वागत. Phaltan नगर परिषदेच्या निवडणूक जाहीर झाल्या असून आत्ता आपण आहोत प्रभाग क्रमांक 13 ब मधील भाजपच्या उमेदवार सौ रुपाली अमोल सस्ते यांच्याशी हितगुज साधण्यासाठी. नमस्कार रुपालीताई, आपण Phaltan नगर परिषदेची निवडणूक लढवित आहात. प्रथमतः आपण आपली पार्श्वभूमी सांगा.
नमस्कार, मी सौ रुपाली अमोल सस्ते. माझे पती अमोल सस्ते हे गेले 3 वर्ष तालुकाध्यक्ष होते. तसेच त्याच्या आधी शहराध्यक्ष हे त्यांना पद होतं भाजपामधून. त्यामुळं पार्श्वभूमी म्हटलं तर मला त्यांचा थोडासा वारसा लाभलेलाच आहे. त्यांच्या सामाजिक कार्यातून, त्यांनी केलेल्या राजकीय कार्यातून. त्या राजकीय कार्याबरोबर ते सामाजिक कार्यही करत असतात. त्याचबरोबर सांगायचं म्हटलं तर मला माझ्या माहेरकडून सुद्धा राजकीय वारसा थोडाफार लाभलेला आहे. त्याची मला जाण आहे, कारण मी लहानपणापासून बघितलं आहे की माननीय माजी खासदार होते हिंदुराव नाईक निंबाळकर, त्यांच्याबरोबर मी लहानपणापासून वावरली आहे. ते मला स्वतःला ते मुलगीच मानतात त्यांची. त्याबरोबर त्यांच्याबरोबर माझे काका श्री बाळासाहेब भोसले हे सुद्धा त्यांच्याबरोबर असायचे. त्यांचे परम मित्र, अगदी जवळचे मित्र म्हणून, एक भाऊ म्हणून त्यांना मानून. त्यामुळं मला जे काही राजकारणातले हेवे दावे किंवा ह्याचं मी सगळं परीक्षण केलेलं आहे, त्यातून मला हा राजकीय अनुभव आलेला आहे. अशी माझी पार्श्वभूमी सांगता येईल. त्याचबरोबर माझ्या मिस्टरांना सामाजिक कार्याची खूप आवड आहे. ते गणेशोत्सवातून सामाजिक कार्य करत असतात. अनेक तरुण मंडळी, अनेक तरुण पिढी त्यांच्याबरोबर वावरत असते. त्यामुळे तरुण पिढीला बळ मिळालेलं आहे त्यांच्यामुळं. त्याचबरोबर साई सेवा मंडळ आहे. साई सेवा मंडळातून ते अनेक कार्यक्रम, उपक्रम राबवत असतात. आणि मी सुद्धा एक उपशिक्षिका म्हणून सहकार महर्षी हनुमंतराव पवार हायस्कूलमध्ये काम करत आहे. त्यामुळं मला सुद्धा सामाजिक कार्याची जाण आहे. शाळेतून असलेली जी काही सामाजिक कार्य, मुलांचे, पालकांचे, त्यांच्यातून त्यांचे काही प्रश्न असतात, ह्याची मला जाण आहे. अशी माझी पार्श्वभूमी सांगता येईल. आणि त्याचबरोबर आमचे दादा म्हणजे समशेरसिंह नाईक निंबाळकर हे आज नगराध्यक्षपदाला उभे आहेत.
ते तर खूप सर्वसाधारणपणाने वागत असतात, जमिनीवर असतात. कारण आम्ही बघतो की सगळेच बघत असतात की ते वावरताना सामान्य माणसांच्यात जाऊन, सामान्य माणसं म्हणजे अगदी भाजीवाले, भेळवाले, वडापाववाले, कुठेही असू देत, लोकांना आवर्जून जवळ घेऊन त्यांची विचारपूस करणार, त्यांचे प्रश्न काय आहेत ते जाणून घेणार, त्यांना एक आपुलकीचा हात देणार, असे आमचे दादा आहेत. त्यामुळं त्यांनी ठरवलेलं आहे की आपण फलटणचा विकास करायचाच आहे. त्यांच्याबरोबर आम्ही सगळे आमच्या प्रभाग क्रमांक 13मधून निंबाळकर भैया आहेत, त्याचबरोबर हेंद्रे काकू आहेत आणि मी, असे आम्ही तिघांनी ठरवलेलं आहे की आपणही आम्हाला निवडून द्यावं आणि आम्ही यातून विकास साधू.
रुपालीताई, तुम्ही निवडणूक लढवण्याचा निर्णय का घेतला?
निर्णय घेण्यापाठीमागचा असा उद्देश होता, मी तुम्हाला आत्ताच माझी पार्श्वभूमी सांगितली. मग पार्श्वभूमी सांगत असताना त्यात तुम्ही जाणून घेतलं की माझ्या माहेरचा वारसा आहे, सासरचा वारसा आहे, त्याचबरोबर अनेक नेते मंडळींचा, जसं मी सांगितलं रणजित दादा, शमशेर दादा, माननीय दिलीपसिंह भोसले यांचाही मला काही अनुभव आहे आणि त्यांच्या प्रयत्नातून मी त्यांचे जे Phaltan सुधारवण्याचा प्रयत्न करणार आहे त्यासाठी मी हा निर्णय घेतलेला आहे. आणि आता हा निर्णय घेण्यापाठीमागचे अनेक प्रश्न आहेत. तो म्हणजे पहिला आहे तो आपल्या शहरातला प्रश्न. शहरातला प्रश्न म्हणजे रस्त्यांचा. मेन म्हणजे रस्ते असे झालेले आहेत की पावलागणिक खड्डे आहेत आणि त्या खड्ड्यांमुळं अनेक महिलांना, जास्ती करून पुरुषांना तर होतोच, पण जास्तीत जास्त लवकरात लवकर महिलांना मणक्याचा त्रास होतोय. सांगायचं म्हटलं खरं तर मलाही मणक्याचा त्रास ह्या रस्त्यांमुळंच झालेला आहे. अजूनही माझे त्याच्यावर औषधं चालू आहेत. त्याचबरोबर आता आपण आमच्या भैय्यासाहेबांच्या ह्याच्यातून, भैय्यासाहेबांच्या पाहणीतून, त्याचबरोबर जिजावहिनी आहेत, रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत, त्यांचे जो स्वप्न आहे आपले फलटणचा चेहरामोहरा बदलवण्याचा, ते जर तुम्ही आम्हाला संधी दिली ह्या 5 वर्षामध्ये तर आम्ही ते साकार करू शकू. जनतेचं स्वप्न आम्ही पूर्ण करू शकू. आणि जे आपण म्हणतोय बारामती काय आहे तसं आपलं Phaltan पाहिजे, पण ते पूर्ण करायची सगळी जबाबदारी जो तुमच्या हातात आहे, जनतेच्या हातात आहे. तुम्ही एकदा आम्हाला संधी द्या, आम्ही ते करून टाकू. त्याचबरोबर मी ज्या प्रभागातून उभं राहिली तो प्रभाग क्रमांक 13. या आमच्या प्रभागामध्ये तर एवढ्या अडचणी आहेत लोकांच्या, एवढ्या समस्या आहेत. त्यातली पहिली समस्या म्हणजे पाण्याची. पाणी हे येण्याजाणे त्यांची पाणी येण्याची जाण्याची वेळ कधी ठरली नसते किंवा त्याचा पाण्याचा दाब कमी जास्त असतो. त्याचबरोबर पाऊस जेव्हा पडेल तेव्हा रस्त्याची अवस्था अशी होत असते, म्हणजे सांगायचं म्हटलं तर आपण बाणगंगा नदी फलटणमध्ये आहे, ती कधीही वाहताना पाहिली नाही, परंतु जेव्हा पाऊस पडतो तेव्हा आमच्या रस्त्यावरून बाणगंगा नदीच वाहत असते. तिथं आपल्याला बाणगंगा नदी पाहायला मिळते.
पण जेव्हा ती वाहून जाते, पाणी वाहून जातं, तेव्हा बघितलं तर खाली रस्ता सगळा तो पाण्याबरोबरच वाहून गेलेला असतो. असं निकृष्ट दर्जाचं त्याचं बांधकाम झालेलं असतं रस्त्यांचं. तसेच दुसरी समस्या म्हणजे आरोग्याची. मग ह्या अशा पाण्या साठण्यामुळं, पाण्याचं निचरा नीट होत नसल्यामुळं आरोग्याची समस्या भरपूर वाढतात. मग त्या पाण्यावरती कधी मच्छर बसतात, त्यातून अनेक लोकांना वेगवेगळे आजार जडतात. मलेरिया असेल, डेंग्यू असेल, मग त्यात गोचिड ताप असेल, ह्यातून ह्यांचे जे प्रश्न आहेत आरोग्याच्या, ते आम्ही पहिल्यांदा सोडवणारच आहेत. कारण ह्याच्या आधी कुणी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. मेन त्याचा मुद्दा काय आहे तो नीट तपासून पाहिला नाही, कशामुळे ह्या समस्या वाढतात. गेल्या 2 वर्षात तर प्रत्येक घरटी एक डेंग्यूचं पेशंट होतं. म्हणजे एवढी मोठी समस्या निर्माण झाली होती. काय त्याच्यावरती उपाययोजना करावी ही लोकांना सुचत नव्हती, समजत नव्हतं, कुणी दाद घेत नव्हतं त्याची. त्याच्यामुळं मी पहिल्यांदा असं ठरवले की आपल्या वॉर्डमधून पहिल्यांदा ही समस्या दूर करायची.